मी आबा शिंदे, आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news. कॅमेरावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. वेगवेगळ्या मतदारसंघांचं आपण विश्लेषण करत होतो. त्याच मालिकेमध्ये जिंतूर विधानसभा मतदारसंघाचं आपण आजच्या मतदारसंघाची चर्चा करणार आहोत. या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं तिरंगी लढत होताना दिसतीये. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं माजी आमदार विजय भांबळे हे मैदानात आहेत, तर महायुतीच्या वतीनं विद्यमान आमदार भाजपच्या मेघना बोर्डीकर साकोरे या मैदानात आहेत. तिसरा अँगल जो आहे तो वंचित बहुजन आघाडीचे माजी आमदार कुंडलिक नागरे यांचे चिरंजीव सुरेश नागरे हे मैदानामध्ये आहेत. या मतदारसंघाचा अभ्यास करत असताना आपल्याला या ठिकाणची जातीय समीकरणं, ज्याला सोशल इंजिनिअरिंग आपण म्हणतो, ते समजून घेणं महत्वाचं आहे. मराठा समाजाच्या बरोबरीनंच या ठिकाणी वंजारी समाज, धनगर हटकर आणि मायक्रो ओबीसी यांची संख्या देखील तुल्यबळ आहे. जवळजवळ तीस ते पस्तीस हजार पस्तीस हजार मतं या ठिकाणी वंजारी समाजाची आणि बंजारा समाजाची मतं आहेत. त्याचबरोबर धनगर हटकरांची मतं मोठ्या संख्येने आहे. मायक्रो ओबीसीमध्ये मग कोळी असतील, तेली, तांबोळी आहे, साळी, इतर समाज यांची देखील मतं लक्षणीय आहेत. जरांगे पाटलांचा जो इफेक्ट आहे आंदोलनाचा, जरी त्यांनी सक्रिय राजकारणातून माघार घेतली असली तरी त्यांची भूमिका ठाम आहे की महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात मतदान करायचं, अशी एक साधारणपणे मराठा समाजाने भूमिका घेतलेली आहे. याचा फटका कदाचित मेघना बोर्डीकर यांना बसण्याची शक्यता आहे. त्यातच पंकजा मुंडे यांच्या संदर्भामध्ये एका मराठा तरुणानं, जो अल्पवयीन तरुण होता, त्यांनी एक चुकीची पोस्ट टाकलेली होती, त्याच्यावर कार्यवाही करण्यासाठी आग्रही भूमिका मेघनाताई बोर्डीकर यांनी घेतलेली होती. या ही घटना देखील मराठा समाजाला पटलेली नाही. त्याचबरोबर दसरा मेळाव्यामध्ये जरांगे दादांनी मेळाव्याचं आयोजन केलं होतं, मात्र मेघना बोर्डीकर यांनी जरांगे दादांच्या मेळाव्याला जाण्याऐवजी पंकजाताईंच्या मेळाव्याला जाण्याचे त्यास प्राधान्य दिलं. हे देखील कुठेतरी मराठा समाजाला रुचलेलं नाही. मात्र बोर्डीकरांचे जे सगळे सोयरे संबंधी आहेत हे लोक त्यांच्यासोबत राहतील. विजय भांबळे यांच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर त्यांचा ॲटिट्यूड कुठेतरी मराठा समाजाला खटकतो आणि मग त्या तुलनेमध्ये सुरेश नागरे हे मराठा समाजाला देखील तेवढंच सन्मानानं वागवत आहेत आणि त्यांचा आदर करतायत आणि म्हणून मराठा समाजाचा कल मोठ्या प्रमाणामध्ये सुरेश नागरे यांच्याकडे दिसतोय. जर धनगर, हटकर, वंजारा आणि बंजारा ह्या सर्व सोबत मायक्रो ओबीसीची मतं आणि अल्पसंख्याकांची मतं जर सुरेश नागरे आपल्याकडे वळवू शकले आणि त्यांना तो विश्वास देऊ शकले तर मला वाटतं की सुरेश नागरे यांना ही निवडणूक तशी सोपी जाणार आहे. एकंदर महायुतीबद्दलचीच जी नाराजी आहे, विशेष करून मोदी आणि शहा यांनी या महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये नेले अशी सर्वसाधारण भावना या महाराष्ट्रीय जनतेची झालेली आहे. त्याचबरोबर शिवसेना फोडणे, राष्ट्रवादी काँग्रेस फोडणे आणि उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडून हे अनैतिक मार्गानं सत्ता स्थापन करणे हे कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेला आवडलेलं नाहीये. आणि या सगळ्या कारवायांच्या पाठीशी मोदी आणि शहा यांच्या आशीर्वादाने देवेंद्र फडणवीस यांनी ही सगळी कारस्थानं केलेली आहेत अशी भावना मतदारांची झालेली आहे. विशेष करून महाराष्ट्रीय माणसाची ती भावना झालेली आहे. आणि महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये नेण्यामध्ये मोदी शहांचा हात आहे आणि त्यांना मदत करणारे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे त्यांचे सहकारी देखील तेवढे सहभागी आहेत. आणि म्हणून या विरुद्ध कुठेतरी एक अंडर करंट आम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसतंय. याचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये मेघनाताईंना बसताना दिसतोय. या सर्ववर त्या कशा पद्धतीने रिकव्हर करतात हे देखील महत्वाचं आहे. आणि अमित शहा मागच्या दौऱ्यात जेव्हा महाराष्ट्रात आले त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की मराठा आंदोलनाला सिरियसली घेण्याची गरज नाही, ज्या पद्धतीने आम्ही पाटीदार आंदोलन हँडल केलं, शेतकरी आंदोलन हाताळलं, त्याचप्रमाणे मराठा आंदोलन हाताळलं जावे, त्याची काही चिंता करण्याची गरज नाही. ही बाब, त्यांचं हे वक्तव्य कुठेतरी मराठा समाजाच्या मनामध्ये घर करून गेलेलं आहे. अमित शहांची पुन्हा एकदा सभा झाल्यामुळे त्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या आणि ती जखमेची खपली मला वाटतं कुठेतरी ओरखडल्या गेली आणि मग दुष्परिणाम किंवा याचे परिणाम हे मेघनाताईंना भोगावे लागतील. नुसतं मेघनाताईंनाच नव्हे तर या परभणी लोकसभा मतदारसंघातील जेवढे विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणच्या भाजपच्या उमेदवारांना याचा फटका बसेल असं जनतेमधून बोललं जात आहे. मराठा मतांचं जर मोठ्या प्रमाणात विभाजन झालं, अल्पसंख्याक मतं जर एका बाजूने जर कुणाच्या बाजूने गेले तर त्याच्या बाजूने हा निकाल झुकू शकतो. मग ते कुणी असेल, ते विजय भांबळे असतील किंवा ते सुरेश नागरे असतील. मात्र मराठा मतं तीन ठिकाणी विभाजन होताना आपल्याला दिसत आहेत. एक तर मेघनाताई बोर्डीकर, त्याचप्रमाणे काजळे आणि विजय भांबळे. त्याचबरोबर सुरेश नागरे यांनी देखील मराठा मतांना बराच मोठ्या प्रमाणात हात घातला असल्याचं दिसून येते. त्यामुळे जिंतूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही चुरशीची होताना दिसते. त्याचबरोबर ही निवडणूक मेघनाताई बोर्डीकर यांना मोठी अडचणीची देखील दिसते आहे.
प्रत्यक्षात काय होणार आहे हे तर वीस तारखेला बटणं दाबल्यानंतर तेवीस तारखेला जेव्हा निकाल येईल तेव्हा सगळं समोर येणार आहे. तोपर्यंत सध्याचं काय चित्र दिसतंय याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न J N C city न्यूजने केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. वीस तारखेला मतदान आहे, लोकशाहीचा सर्वात मोठा सण आहे. हा सण आपण मतदान करून साजरा करूया. मी मतदान करणार आहे, आपणही मतदान करा. नमस्कार.